Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की.
शिक्षक आणि शिक्षिकांनी विरोध केल्यास घरी जाऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू, असा इशारा हिंदुत्ववादी संघटनेचे राऊत यांनी दिलाय. शाळेमध्ये महिला शिक्षकांची मोठ्या प्रमाणामध्ये भरती झाली असून या शिक्षिकेंनी मुलींवर संस्कार करणं गरजेचं आहे. शाळेत मुलींवर संस्कार होत नसेल अथवा गंध किंवा टिकली लावण्यास विरोध होत असेल तर आम्ही घरी जाऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू, असा इशारा हरिभक्तपरायण रोहिणी महाराज राऊत यांनी दिलाय. एकलव्य आदिवासी बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या वतीनं वडगाव पान येथील तर DK More जनता विद्यालय आणि माध्यमिक विद्यालयात गंध लावण्यासाठी आंदोलन केलं गेलं. वडगाव फाटा येथून शाळेपर्यंत मोर्चा काढून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा जयघोष केला गेला आणि शाळेचे मुख्याध्यापक कोल्हे यांना निवेदन दिलं गेलं. तर शाळेतील विद्यार्थ्यांना गेटजवळ बोलवत त्यांना गंध लावला गेला.
त्यांना मी फक्त सौम्य भाषेत इशारा दिला होता, तुम्ही तातडीची मीटिंग भरवा, ज्या शिक्षकांनी या गोष्टीला अपोज केला आहे त्या शिक्षकांना बोलवा, सगळ्या शिक्षकांना बोलवा आणि ही गोष्ट परत होता कामा नये याची तुम्ही खबरदारी घ्या, नाहीतर आम्ही टिळा आंदोलन घेणार. कदाचित आमचं म्हणणं हे सिरियसली घेतलं नाही. आजकालचे मुलं आहेत, आले बोलून गेले, इथून मागं 2-3 संघटना आलेल्या आहेत, इथून पुढे येत राहील, आपण ठराविक उत्तर देऊन यांना काढून देऊ. पण त्यांनी हे विसरले होते की आत्ताचा जागलेला प्रत्येक कार्यकर्ता आहे हा किती कट्टर आहे. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी कोणत्याही शिक्षकांवर मीटिंग घेतली नाही घेतली मला माहीत नाही. त्याच्यानंतर सुद्धा आम्हाला काही एक आठवड्याच्या आतच 2 ते 3 तक्रारी आल्या, ज्याच्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना तू टिळा का लावतो म्हणून तुझ्या पप्पांचा अर्ज घेऊन ये. संगमनेर तालुक्यातील फक्त ही शाळा नाही, हेच विद्यालय नाही, मी काही कारणास्तव तुमच्या शाळेचं नाव सुद्धा घेणार नाहीये, कोणी घेऊ पण नाही. वडगाव पान येथे आम्हाला खूप साऱ्या तक्रारी आल्या. तक्रारी आल्या तर आम्ही जेव्हा पण ज्या पण कॉलेज शाळेमध्ये जात असतो त्यावेळेस सगळ्या शिक्षकांचं एकच म्हणणं असतं की आम्ही गंध लावायला कधी नकार देत नाही.
गंध लावायला नकार देत नाही. ज्यावेळेस आम्हाला तुमच्या शाळेतून सुद्धा अशी तक्रार आली त्यावेळेस कमीत कमी आमच्या संघटनेने एक आठवडा त्या मुलांवर कोणताही विचार केला नाही. आम्ही थांबून राहिलो. आम्ही त्यांना विचारलं, तुम्ही अशी कोणती चुकीची गोष्ट करताय का, तुम्ही मुलींना छेडताय का, तुमच्या हातून अभ्यास होत नाही का, शिवीगाळ होत नाही का? त्या मुलाने सांगितलं, दादा आमचा 2-3 दिवस अभ्यास झालेला नव्हता. अभ्यास झालेला नाहीये याचा टिळ्याशी काय संबंध, हा पहिले तर मला शालेय प्रशासनाला प्रश्न विचारायचा आहे. राहिली गोष्ट, त्यानंतरही 2-3 वेळा काही शिक्षकांकडून, काही ठराविक शिक्षकांकडून यांना रोखरखावट येत गेली, त्रास वेगवेगळ्या पद्धतीने होत गेला, मारहाण होत गेली.
तर इथं पोलीस बंदोबस्तही तैनात होता. मोर्चेकऱ्यांना शाळेच्या आतमध्ये जाऊ दिलं नाही, त्यामुळे शाळेच्या गेटवरच हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भाषणबाजी केली. यावेळी आकाश राठी, अभिजित घाडगे, रेखा गलांडे, पूजा अरगडे यांसह हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते, शिक्षक यांची हजेरी होती. शाळेमध्ये हिंदू संस्कृतीचा अनादर केला जात असल्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं समाजामध्ये जनजागृती करत धर्मसंस्कार वृद्धिंगत करण्याचं काम केलं जात आहे. शाळा जर हिंदू धर्माची संस्कृती जपत नसतील तर अशा शाळांचा उपयोग काय, असाही आरोप यावेळी केला गेलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.